हाय फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे खरवस कसा बनवायचा ते. तर सगळ्यात आधी आपण एका टोपामध्ये गाईच्या दुधाचा चीक घेतला आहे. त्याच्यानंतर एक ग्लासभर साधं दूध, त्यानंतर बारीक चिरलेला म्हणजे किसलेला गूळ आणि जायफळ आणि वेलची पूड घ्यायची आणि हे मस्तपैकी मिक्स करायचं आहे गूळ पूर्ण वितळेपर्यंत. त्याच्यानंतर एका टोपामध्ये गरम पाणी टाकून त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे आणि मग हा जो टोप आहे ना मिक्स केलेला सगळ्याचा दुधाचा वगैरे तो त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. काय काय जण ह्याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा टाकतात, पण आम्ही टाकला नाही आहे. हा खरवस मला जमला आहे म्हणजे तुम्हाला देखील नक्की जमेल. आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ते झाकण बरोबर 30 किंवा 35 मिनिटांनंतर उघडायचं आहे. अशामध्ये आपण चेक करू शकतो सुरी घालून की ते शिजलं आहे की नाही. हे बघा, जर सुरीला काही चिटकत असेल तर तो शिजला नाही, तर अजून 5-10 मिनटं ठेवायचा. आता माझ्या सुरीला काही चिकटलं नाही, माझा शिजला होता. आता त्याला मस्तपैकी थंड झाल्यावर डिमोल्ड करायचं. हे बघा, दरवर्षी आम्ही खरवस बनवतो. दरवेळेला माझी मम्मी खरवस बनवते, पण यावेळेला मी बनवायला ट्राय केला आहे. आता बघा, याला मस्तपैकी एकदम स्क्वेअर स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं आहे. हा खरवस खायला एकदम छान लागतो आणि गूळ असल्यामुळे गुळाची चवच वेगळी असते. खूपच छान वाटतं हे.